हे हे जे एक एक भांड्यासाठी यांचे आयुष्य गेलेले असते, हे काही ब- ह्याने नाही, ते सगळे टोटल घे सगळं काय असेल. मुळात अशा घटना होणंच निंदा आहे, म्हणजे चिंताजनक आहे ह्या गोष्टी, अशा गोष्टी होणं म्हणजे. काल एक बीडच्या कुठं थांबते नाही थांबते तर हे उद्भवत आहे, असा विषय होतो ना. आणि चांगले ठिकाण आहे हे, सुज्ञ गाव म्हणलं जातं, चांगलं गाव आहे, विचारवंताचं गाव आहे. अशा गावाचं अशा घटना घडत आहे, लेकरं बाळा अशा उन्हामध्ये उघडं पडणं.
आम्ही लय वेळा तक्रार घेऊन गेलो.
लय वेळा म्हणजे किती वेळा?
संपत शिंदे साहेब होते, ठेंगे साहेब होते, लय वेळा मी ही केशी घेऊन गेले या वावराबद्दल की हानमार करायला येतात, पण काय म्हणायचं दोन्ही पार्ट्या समोरासमोर
तुम्ही त्या तक्रार पोलीस स्टेशनला ते त्या ब- महसूलला द्यायला पाहिजे होतं ना तुम्ही.
असं तक्रार घ्या मिटून म्हणायचे सरपंच.
हे हे इरिगेशनचं आहे का कोणाचं आहे?
नाही नाही
सर, हा आपला अठ्ठ्याऐंशी कोणाचा आहे? प्रा- तलाठी कोण आहे? कोण आहे तलाठी?
तलाठी साहेब.
अरे मी तुम्हाला विचारतोय ते त्यांना काय कसाच आहे?
फॉरेस्टचा गट आहे सर, फॉरेस्ट.
फॉरेस्ट आहे का? आता एक रिपोर्ट तयार करा आणि सगळा फॉरेस्ट डिपार्टमेंट ते ब- सगळ्या- चिमणी तुझं आणि विजाचं काय पटत नाही का?
चांदीचे देव आहेत का?
बरोबर आहे, त्याचमुळे
चांदीचे. हा, मग ते देव महत्वाचे.
उचलला नाही तेच फिर्याद ह्याची त्याची आणि त्याची ह्याची पटत नाही ते.
हम्म.
बघा, ए देवाचे मुखवटे कशाचे होते रे?
चांदी
चांदीचे असतात आता तुम्हाला माहिती असेल.
हे काय चांदी आहे ना?
एवढा एवढा हा हा
हे असं होईल का?
पागाळे आहेत का?
चांदीचे मु- एवढाले एवढालेच असतात, लय नाही. ते ते पण आपल्या आजू पंजोबाचे होते ते मोठे.
त्याचं नाही काय होत.
ते निघतं ते चेक केल्यावर.
नाही लावले झाड, नाही असेच राहत होते झाड फिड काय लावले नाही. लय दिवसापासून आ- कुणाला विचारा, गावा गावातली तिथं आजू पंजू दोन चार पिढी गेल्यात आमची.
चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर त्यांच्याकडे काय
नाशिकवरून आलेले त्यांना अर्ज, तो अर्ज कुठे जमिनीचा?
नाही, नाही. आता ही
हिच्या व- हिच्या हिच्या वडिलाचं नाव काय त्या बाईच्या? निर्वाशा ना? निर्वाशा नावाचे इथं का सातबारा आहे ना?
हा आहे ना दादा, सातबारा होता पण ती सगळं आता
आहे ना?
यांचा पण सातबारा आहे.
सगळ्यांची गट बंद करून टाकली.
ठीक आहे, ते नि- सातबारा असेल तर निघेल की तलाट्याकडे आहे का?
ते फेरफार उतारे
ती बंद करून टाकली सर.
गट नंबर
गटच सगळ्यांची बंद करून टाकली, नावच नाही
कोणाला दिलंय त्याचं दिलंय त्याचं राहू द्या, परंतु अनलिगल ज्यांचं आहे त्यांचे सगळे स्टे लावून टाका सगळ्यांना. आणि अं, त्या गोष्टीला याला काय पोलीस किती जागी पडणार एक जागी विषयाला? तुमचे बी काम आहेत ना हो, तुमच्या काम चुकारपणामुळे हे सगळं लोकांचे घरं उद्ध्वस्त झाले.
मुळात म्हणजे ग्रामसेवक आणि तलाट्यांनी जर दुर्लक्ष केलं ना, हे असे प्रत्येक गावामध्ये हेच बॉम्ब आहे. किती जागी पोलीस पळणार, किती जागी आम्ही पळणार, किती जागी लोक पळणार शांततेला. आणि प्रत्येक ठिकाणी गरिबाचे अन्याय. पारधी तर प्रत्येक ठिकाणी सगळ्या उघड्यावरच आहे महाराष्ट्रामध्ये. पळणार किती असा विषय होतो ना.
हे विजय आणि त्याच्या भावाचं आहे का? हा, ह्याचं का नाव काय?
विजय भोसले आणि सुधाकर भोसले.
अच्छा, विजय आणि सुधाकर.
त्यांचं ते ब- कुठे गेले ठाणे- आपलं पी I साहेब, तुम्ही ते ह्याचे घेतलं का, ते गाठी घेतलेत का लोकांना, पीडित लोकांच्या, यांना मारलंय त्यांचे दवाखान्यात त्या लोकांना भेटलेत का कोणी?
नाही नाही, तिथे ते लोक पोलीस आलेली, त्यांना भेटलो, त्यांना नॉर्मल आहे आणि सकाळपासून तिथेच आहे. पण ह्यांचे वाद होऊ नये म्हणून.
वाद व्हायला काय?
हे पोलीस माहित.
रस्ता कोण बसले सर?
हं?
आम्हाला दवाखान्यात जायला जाऊ नाही दिलं. पन्नास एक माणूस असं रस्त्याने बसवलं, अडवून बसलं होते.
दवाखान्यात तिला तिला तिकडून
तर काय मला म्हणले नवरा गायब झाला तुझा, कुठे आहे ते काय बारीक आहे?
रात्री एक वाजता पोलीस स्टेशन वरून येऊन मी नवरा
येऊन मोरीत घुसून राहिलेला होता माझा.
नाही नाही
चार साडेचार वाजले होते.
आता विजयचे विजयच्या घरचं कोण आहे?
विजाचं घरचं कोणीच नाही.
विजय हॉस्पिटल कुठला? आता पोलीस स्टेशनला होता.
मग ते नाही आला असेल तिथं पेलून दिला.
अरे एक जण बोल, मारले कुणाला, लागले किती जणांना?
लागले माझ्या नवऱ्याला, पुरीला, विजेच्या बापाला, विजाला, चौघ जणांना.
फिगर पेटून तुम्हाला मारले का?
हा हा तिथं पडतोड केली ना, सगळी पडतोड केलेली आहे तिथं.
नाही पेटणार बघा, मागून पेटलाय ऊस.
मागून पेटला आणि प्रत्येक सलग नाही पेटलेला.
हम्म, इकडून पेटला असा.
नाही नाही, असं आहे ना, म्हणजे मध्ये आधी मध्ये आधी.
असा पेटला.
देवाचं कुठं आहे रे तुमचं?
साबळे, ते देवजळ ते ते सेक्शन वाढवून टाका. हा? काय असेल ते, काय प्रॉब्लेम?
हा जाऊ जाऊ जा
मोठी करा हा.
तुमच्या तुम्हाला लोक दिलेले होते, काय झालं?